आई, वय वाढत चाललंय, अँटी एजिंगसाठी काहीतरी उपाय सांगा ना. आपल्या आयुर्वेदाकडे सर्व काही आहे. नैसर्गिक कोलॅजिनसाठी आयुर्वेदाचा मार्ग, तुमच्या त्वचेसाठी आणि सांध्यांसाठी उत्तम उपाय. तुमच्या त्वचेला नैसर्गिक चमक हवी आहे का? सांध्यांच्या वेदना कमी करायच्या आहेत का? आज आपण पाहणार आहोत आयुर्वेदिक कोलॅजिन पावडर, जे पूर्णपणे नैसर्गिक आणि शरीराला फायदेशीर आहे. पण या कोलॅजिनची गरज काय आहे? जसं वय वाढतं आपलं शरीर नैसर्गिक कोलॅजिन कमी वापरू लागतं, त्यामुळे त्वचात मऊपणा असतो तो कमी होतो, झुर्या किंवा रिंकल्स वाढतात, सांध्यांमध्ये दुखणं सुरुवात होते. यासाठी ही आयुर्वेदिक पावडर नक्की उपयोगात येईल. आयुर्वेदिक कोलॅजिन पावडरमध्ये मुख्य कुठले घटक आहेत तर अश्वगंधा, त्रिफळा, आमलकी, हल्दी आणि गोक्षू. पण ही वापरायची कशी? तर दुपारी किंवा रात्री जेवणानंतर एक चमचा पावडर गरम दूध किंवा पाण्यामध्ये मिसळून प्यायची. नियमित जर वापर केला तर त्वचा, केस, नख आणि सांध्यांवरच्या परिणामांमध्ये लक्षणीय बदल दिसून येतो. पण या घटकांमध्ये आहे तरी काय? तर अश्वगंधा त्वचेला पोषण देते आणि सांध्यांचे स्वास्थ्य राखते. त्रिफळा त्वचेस स्वच्छता आणि ऊर्जा प्रदान करते. आमलकी नैसर्गिक व्हिटॅमिन सीचा मोठा स्रोत आहे, कोलॅजन निर्मितीला मदत करते. हळद त्वचा आणि सांध्यांसाठी रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि गोखरू सांध्यांच्या दुखण्यावरती फायदेशीर आहे. या अँटी एजिंग पावडरचे फायदे काय? तर नैसर्गिक कोलॅजन आपल्या त्वचेची ल-, लवचिकता वाढवतं, झुर्या कमी करतं आणि सांध्यांना मजबूतता देतं. आयुर्वेदाचा विश्वास नैसर्गिक, सुरक्षित आणि दीर्घकालीन परिणामकारक आहे. आजपासून आपल्या शरीराला नैसर्गिक कोलॅजन द्या आणि तरुण त्वचा अनुभवायला सुरुवात करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण आरोग्य हीच धनसंपदा.